हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. हिवाळा म्हटलं म्हणजे हमखास आमच्याकडे हे लाडू केले जातात आणि हे लाडू तुम्ही आवर्जून करा, कारण कसं आहे, लेडीज काय असते माहीत आहे, घरातले सगळे कामं करते, सगळ्यांची सेवा करते, पण तो स्वतःची मात्र ती काळजी घेणार नाही, म्हणून त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. आणि मेथीचे लाडू आहे. मेथीचे लाडू कसे आहे, अतिशय सुंदर होतात, परंतु ते कडू न झाले पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं अतिशय मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. आता इथे मेथी घेतलेली आहे आणि मेथी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गोल्डन थोडंसं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच मग काय करायचं आहे, बारीक त्याची पूड करून घ्यायची आहे. आता याची बारीक पूड करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने पूड झाली की त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. हीच एक टिप्स आहे. आणि तुपामध्ये ते बुडवायचं आपल्याला कमीत कमी 24 तास तुम्ही बुडवून ठेवा, परंतु मी इथे कंटिन्यू 2 दिवस तसंच तुपामध्ये भिजवलेली आहे. आणि 2 दिवस झाल्यानंतर नंतर आपल्याला लाडू वळायचे आहे. आता लाडूसाठी आपल्याला बाकीचे सुद्धा साहित्य लागेल, म्हणजे ड्रायफ्रूट काय लागेल, जे काही तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल ना ते सर्व तुम्ही टाका. काजू, बदाम, अक्रोड, डिंक सर्व काही. आता इथे मी कच्चाच डिंक घेणार आहे, त्याची बारीक पूड करणार आहे, किंवा तुम्ही तळले तरी चालेल. आता एका कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे, साजूक तूप घ्यायचं आहे आणि कमी तुपामध्ये तुम्हाला मी ड्रायफ्रूटचे लाडू करून दाखवणार आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी काजू घ्यायचे आहे आणि काजू आपल्याला हलकं गोल्डन झाले की लगेच आपल्याला काजू काढून घ्यायचे आहे. आता त्याच तुपामध्ये आपल्याला बदामसुद्धा टाकायचे आहे. बदाम जास्त होऊ द्यायचे नाही, थोडे झाले की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तळल्यामुळे काय होते, त्याचा उग्रवास निघून जातो, म्हणून आपल्याला सगळं साहित्य थोडं थोडं तळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये किसमिस टाकायचं आहे. चांगली फुलेपर्यंत आपल्याला किसमिस तुपावर तळून घ्यायची आहे. नंतर अक्रोड टाकायचं. अक्रोड फार कमी प्रमाणामध्ये घेतलं कारण तेवढेच माझ्याकडे होते. आता त्यामध्ये मी शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहे. 1 वाटी शेंगदाण्याचा वापर केला आहे. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे, बदाममध्ये तर असतातच, पण शेंगदाण्यामध्ये सुद्धा म्हणून मी शेंगदाणेसुद्धा तसेच भाजून घेतले. आता आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला तो चांगला भाजून घ्यायचा आहे, कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि असा भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढायचा. सगळे ड्रायफ्रूट आपले भाजून झालेले आहे आणि नंतर थंड झाल्यावर आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता राहिली तीळ. तीळ आपल्याला तिळाचा सुद्धा मी वापर केलेला आहे. हिवाळा आहे, थंडी आहे, आपल्याला गरम होण्यासाठी आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तीळ गरम आहे म्हणून मी तिळाचा सुद्धा थोडा वापर केलेला आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि त्या तुपावर आपल्याला गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी मोठा बाऊल असा आहे गव्हाचं पीठ घेतलं होतं, तुम्ही वाढवू शकता त्यामध्ये.
एकदम आपल्याला तूप टाकायचं नाही, थोडं थोडं तूप करून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच आपल्याला हा डिंकाची जी पूड आपण केली होती ती पूड आपण त्यामध्ये टाकायची, म्हणजे तो सुद्धा फुलतो आणि तो सुद्धा भाजला जातो. आता आपल्या मेथी जी आपण तुपामध्ये भिजवलेली होती ते मेथीसुद्धा आपल्याला त्या पिठामध्येच भाजून घ्यायचं आहे. आता तीन साहित्य आपल्याला एकदम भाजून घ्यायचे आहे. बघा कलर किती छान आणि सुंदर आलेला आहे आणि खमंग इतका येत आहे की काही विचारूच नका. खूप छान आपली कणिकसुद्धा छान अगदी छान भाजलेली आहे आणि मंद मिडियम आचेवरच आपल्याला ही कणिक भाजून घ्यायची आहे. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. आता तुम्ही इथे खारीकचा वापर करू शकता, पण माझ्याकडे खारीक नव्हती तर मग मी काय केलं, पेंडखजूरच थोडेसे त्यातल्या बिया काढल्या आणि त्याला भाजून घेतलं. आता आपल्याला ड्रायफ्रूट आपल्याला काजू आणि अक्रोड आपल्याला याचं बारीक पूड करून घ्यायची आहे एकत्र आणि ते आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. नंतर शेंगदाणे आणि बदाम हे एकत्र घ्यायचे आपल्याला आणि ते सुद्धा बारीक करून आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तीळ मात्र तसेच टाकून द्यायचे. नंतर मनुका आणि खारीक, खारीक म्हणजे पेंडखजूर, ते सुद्धा एकत्रच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि खोबऱ्याचा किस आपल्याला तुम्ही बारीक करू शकता किंवा खूप चांगला कुचुरकुच झाला असेल तर काय करायचं, हातानेच आपल्याला मोडून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकत्र करायचं. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ चिरून घ्यायचा किंवा बारीक करायचा. 1 चमच फक्त पाणी टाकायचं आपल्याला आणि विरघडला की त्याचा पाक होऊ द्यायचा नाही. गूळ विरघडला की लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आणि आपल्याला त्या मिश्रणमध्ये टाकायचं आहे. सगळं साहित्य आता आपले छान टाकून झालेले आहे आणि सर्व एकत्र हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला लाडू वळायचे आहे. अशा पद्धतीने सगळे लाडू आपण वळून घ्यायचे आणि शेवट शेवट काय ते लाडू वळले जात नाही तर मग काय करायचं, शेवटचं आपण मिक्सरमध्ये टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला मेथीचे लाडू करून दाखवले आहे. हे मेथीचे लाडू अतिशय पौष्टिक आहे, छान आहे. ज्यांचे दुखणे असेल, सांधे दुखत असेल किंवा हाडामध्ये दुखणं असेल तर त्याच्यासाठी खूप छान आहे मेथी खाणं. आणि ज्यांना डायबिटीस आहे अशांसाठी सुद्धा हे लाडू अतिशय छान आहे. रोज एक तरी स्त्रियांनी रोज एक लाडू हा खा. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दुखणे असतात आपल्या अंगामध्ये आणि हिवाळ्यामध्येच खाणं अतिशय चांगले आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक वेळा हे लाडू नक्की करून बघा आणि महिनाभर खा. धन्यवाद.